नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय वास्तव_मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आज आपण राजकीय आढावा घेण्यासाठी shrigonda नगर vidhansabha मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. या मतदारसंघातील श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव या गावामध्ये आपण आहोत. श्रीगोंदा नगर विधानसभेची निवडणूक पाहिली तर रंगतदार स्वरूपात आहे. अनेक तुल्यबळ उमेदवार या ठिकाणाहून नशीब आजमावत आहेत. त्याच्यामध्ये भाजपचे विक्रम पाचपुते, त्यांच्या विरोधात अपक्ष राहुल जगताप, वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब शेलार, तर महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे या प्रमुख उमेदवारांमध्ये ही लढत होते. लिंपणगावमध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत हवा कुणाची आहे, श्रीगोंदा पारनेरकर कोणाला निवडून देणार आहे, कुणाची हवा आहे लिंपणगावमध्ये?
विकीदादा पाचपुते.
अं, कोणता पक्ष आहे त्यांचा?
अं, भाजप.
भाजप. अं, ते निवडून येतील असं का वाटतंय तुम्हाला?
हा, कारण की त्यांनी विकासाचे भरपूर कामं केलेले आहेत भाजपने, त्याच्यामुळे भाजप निवडून येणार आहे आणि भाजपला सर्वाधिक लीड राहणार आहे या ठिकाणी.
अजून काय कारण आहे त्याचे?
कारण की दादांनी आज पस्तीस चाळीस वर्ष हे जनतेसाठी काम केलेलं आहे. सामान्य तळागाळातील माणसासाठी दादा कधी पण उपस्थित आहेत. त्यांचं म्हणजे तसं बघायला गेलं तर अख्खं घर त्यासाठी तयार सज्ज असतं. वहिनी तसं म्हणा, नंतर विकी दादा, प्रताप भैया सगळे काम करणारे माणसं आहेत. त्याच्यामुळं विकी दादा पाचपुतेशीच निवडून येणार आहे जनतेमध्ये.
त्यांच्या विरोधात अनुराधा नागवडे आहेत, माजी आमदार राहुल जगताप आहेत, अण्णासाहेब शेलार आहेत, याची तुल्यबळ म- अ, उमेदवार आहेत. मग कशी होईल लढत?
तसं बघायला गेलं तर ते उमेदवार जे आहेत ते कंटिन्यू पक्ष बदलत आलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांचं पाहायला गेलं तर त्यांनी आतापर्यंत कमीत कमी चार पाच पक्ष बदललेले आहेत. मग जनतेचा प्रश्न असा आहे की त्यांनी आजपर्यंत काय केलं नाही तर भविष्यात ते काय करणार आहेत? ते गेले पाच वर्ष राहुल जगताप जगताप अं, हे आमदार होते, पण पाच वर्षामध्ये ते लिंपणगावमध्ये केव्हाच आलेलं नाही किंवा त्यांचं एकही विकासाचं काम या लिंपणगावमध्ये त्यांचं आजपर्यंत झालेलं नाहीये.
ही या, या गोष्टीचा मतदार विचार करतो का?
हो, करतो ना, शंभर टक्के मतदार करतो विचार. गेल्या पंचवार्षिकला दादा निवडून आले आणि ह्याच पंचवार्षिकला विक्रम पाचपुते हे निवडून येणार आहेत आणि ते पण भरत भल्या मोठ्या लीडने निवडून येणार आहेत.
तुम अ, निवडणूक लागली तुमची श्रीगोंदा पारनेरची, अ, कशी निवडणूक होते? अ, चार तुल्यबळ उमेदवार आहेत, कुणाची सरशी दिसते या भागामध्ये?
आमचं एकच म्हणणं आहे, फक्त आम्ही विकीदादा पाचपुते दादांना यांनाच मतदान करणार.
का करणार त्यांना मतदान?
ते ते आपल्यासाठी सर्व काही समस्या असल्या ते सोडवतात.
पण अनुराधा नागवडे आहेत, राहुल जगताप आहेत, अण्णा शेलार आहेत,
नाही, ते आपल्याला नाही.
कधी पाहिले तुम्हाला विरोधी उमेदवाराला तुम्ही?
नाही
आजपर्यंत त्यांनी विकास
हा,
नाही, विकास कामाचं नाही.
कामं केलेली, आजपर्यंत गावासाठी
तुम तुमचं गाव कोणतं आहे गाव?
हीच गाव आहे.
काय निवडणूक लागली, हवा कोणाची आहे?
आता हवा तशी सांगता यायची नाही.
नाही सांगता यायची. प्रचार कोणता जोरात दिसतोय?
दोन्ही चालू आहे, ते दोन्ही तिन्ही बी चालू आहे.
चार उमेदवार आहेत, गाड्या कोणाच्या जास्त येतात?
हा, मग दोन्ही तिन्ही चालू आहे. गाड्या आता सगळ्यांच्या सारखे आहेत.
सगळ्यांच्या सारख्या. कुणाची हवा वाटते लिंपणगाव परत?
नागवडे, नागवडे, नागवडे.
कोणता पक्ष आहे नागवड्यांचा?
तो अंत
पक्ष कोणता?
पक्ष पक्ष त्यांचं हे भाजपचं आहे.
पक्ष कोणता आहे?
निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
नाही तसं नेमकं सांगता येतं बा आज.
नाही सांगता यायचं.
नाही सांगता.
विक्रम पाचपुते उमेदवार आहेत, babanrav_pachpute यांचे चिरंजीव, माजी आमदार राहुल जगताप आहेत, नागवडे आहेत, अण्णा शेलार आहे.
लोकांचं काय कुणाला विचारलं की हाच म्हणतात.
हाच म्हणतात. पण चर्चा कोणाची अंदाज येत असेल ना?
हा हा, चर्चा सगळ्यांची सांगते, चर्चेला काय
पाचपुत्यांची चर्चा नाही का?
आहे की.
आहे.
हा, त्यांची बी आहे.
देतील का लोक निवडून मला?
हा, देते ना, का नाही द्यायची?
लोक निवडून देतील? काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
हवा होय, हवा काय नाही का, ह्या पाचपुत्यांची हवा आहे.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
भाजप पक्ष विद्यमान आमदार babanrav_pachpute यांचा चिरंजीव विक्रम.
लोक देतील का निवडून त्यांना? लोक निवडून देतील?
आमच्या हितातली तर आहे भाऊ मग तिथं, मग आता बाहेरचं नाही काय सांगता यायचं.
नागवडे आहेत, जगताप आहेत, अण्णा शेलार आहेत, कशा लढतील?
सगळे इथं.
माऊली हॅपी सुरू आहे. अजून काही नागरिकांशी बोलू. तुमचं गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे तुमचं?
काष्टी काष्टी.
काष्टी. निवडणूक रंगात आली, तुमच्या गावचेच उमेदवार आहेत हो, आणि त्यांच्या विरोधात तीन तुल्यबळ उमेदवार आहे, कशी लढत होते?
अं, मला वाटतं दादा येतील,
विक्रम पाचपुते येतील. पण का येतील वाटतं तुम्हाला? काय प्लस पॉईंट येत त्यांचा?
कारण अं, दादांचं काम चांगलं आहे, मला असं मा- माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं.
संवाद आहे का त्यांचा?
हम्म?
लोकांशी संवाद आहे का?
हो, आहे ना.
पण त्यांना त्यांच्या विरोधात मोठी ताकद उभ्या राहिल्या, तीन तीन तुल्यबळ उमेदवार आहे, मग कसं होईल?
असं गाव तरी मला असं वाटतं, म्हणजे माझा विश्वास आहे.
येतील विक्रम पाचपुते येतील असं वाटतं तुम्हाला? गाव कोणतं आहे तुमचं गाव?
मुंडेकरवाडी.
आमदार कोणी माहिती आहे का तुमचे?
हा, आहे ना, babanrav_pachpute.
कोण? आता त्यांचे चिरंजीव उभे आहेत विक्रम पाचपुते, अनुराधा नागवडे, राहुल जगताप, अण्णा शेलार, चार चार असे तुल्यबळ उमेदवार आहे.
हम्म.
कुणा मागे जातील लोक?
नागवडे, अनुराधा नागवडे.
का बरं नागवड्यांच्या मागे जातील?
त्यांचं काम चांगलं आहे.
पाचपुत्यांच्या मागे काय जाणार नाही?
त्यांनी काय केलं पस्तीस वर्ष? काहीच नाही केलं.
राहुल जगतापांच्या मागे का नाही जाणार?
त्यांनी तरी काय केलं? काही नाही, काहीच नाही केलं त्यांनी.
केलं असेल ना काही? अण्णा शेलारांसोबत का नाही जाणार?
ते तर जे झिरो माणूस आहे, त्यांची काय किंमत आहे?
पण प्रचारात तर चांगली रंगत आहे.
नाही नाही नाही, आमच्या इकडे नाही चालणार ते त्या साईडला.
नाही चालणार. आजी, निवडणूक लागली माहितीये का?
हा, माहिती आहे.
कोण उमेदवार आहेत?
अनुराधाताई आणि इके दादा, राहुल दादा आणि हे असे बाकीचे.
हा हा. प्रचाराला येतात का लोक?
हा, येतात येतात.
काय म्हणतात?
काय म्हणतात ते लक्ष ठेवा.
निवडून द्या.
हा हा, लक्ष ठेवा.
पण काय करतो सांगतात का, हे करू ते करू?
आता बोलतात ती, पण आपल्याला दुसरं काय सांगू.
हो ना. तुमच्याकडे गिरायक येत असतील बरेच.
हम्म.
गिरायक काय कोणाची हवा आहे सांगतात?
आता काय सगळ्यांची.
हवा कुणाची? राजकारण तापलंय.
मतदारांची हवा आहे, मतदारांची हवा आहे.
हा, कोणत्या मतदाराची?
सगळे मतदार जे असेल ते सगळेच मतदार ना.
पण उमेदवाराची कोणती हवा आहे? मतदाराची आहे.
जिकडे मतदार कल देईन त्या बाजूला.
चार चार उमेदवार आहे, कसं शक्य होईल आता मतदाराची हवा?
मतदार नाही निवडून त्याला मतदार निवडून आहेत ना, ते बाहेर थोडी निवडून येणार
आपण एकाच एक लढत असल्यावर काटेची टक्कर होती.
होते.
मग आता चार चार आहेत म्हटल्यावर कसं होईल?
त्याच्यामुळे सोळा आहे ना, चार थोडीच आहेत.
आपण खरे चारच आहेत ना.
ते आपण कोण ठरवणार? ती जनता ठरवणार सगळे जिकडे बहुमत
पण आम्हाला तर हवा हवेवर कळतंय चारांचीच हवा आहे.
असं नाही आपण त्याला वार देतो चार जणांना, बाकीचे काही आहेत काय?
मग आपण सोळा समजू, चला सोळा मध्ये कोणाची हवा आहे?
जनता जिकडे कल देईन तिकडे ना.
आपण तरी का नाव कोणाची पडेल?
नाही नाही सांगता शक्य नाही सांगणं कोणालाच. कुणी किती कुणी काही सांगतं सांगणं शक्य नाही कोणाला.
कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे? कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे?
जे जनतेचं काम करीन चांगलं, समाजसेवेचं काम करीन व्यवस्थित, गोरगरिबांसाठी जटन, शेतकऱ्यांसाठी जटन, विद्यार्थ्यांना शिक्षण पाणी व्यवस्थित दिलं पाहिजे, रोजगार रोजगार निर्माण केला पाहिजे.
कोण आहे असा? कोण आहे असा? असा कोण आहे?
आता जसं चान्स मिळेल तसं कळणार. मागच्यांनी काय केलं बघितलं आपण.
याच्यापैकी सोळा पैकी कोणता वाटतोय तुम्हाला?
आता बघू एक एक नवीन नवीन अपक्ष वगैरे शोधू कोणतरी. आता ह्यांची सगळ्यांची हे आता ह्यांची ह्यांची सगळ्यांची बघितली हवा हे कशी करतात काम करणे पण ह्यांची बघितली, आता नवीन चान्स देऊ.
आपण सोळा पैकी सोळा पैकी कोण वाटतंय? नवीनला द्यायचं.
हो
वीस की पाचपुते पण नवीन आहेत,
नाही पण त्यांचं आता माग शेवटी आहेत ना, त्यांच्या आईवडिलांनी काम पाहिलेलं आहे ना.
अनुराधा नागवडे आहेत, अण्णा शेलार नवीन आहेत.
दादांनी बी काम केलं, त्यांचं काम बघितलं ना, नागड्यांचं काम बघितलंय.
पाहिजे. निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
सध्या तर पाचपुतेंची चालू आहे हवा.
कोणते पाचपुते?
विकीदादा पाचपुते, बीजेपी.
पक्ष कोणता आहे त्यांचा? चिन्ह?
कमळ.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
नागवडे.
त्यांचं चिन्ह?
त्यांचं मशाल.
अजून कोण आहे?
राहुलदादा जगताप.
अजून अण्णा शेलार.
अण्णा शेलार आहेत.
हवा विक्रम पाचपुतेंची काय आहे असं तुम्हाला वाटतं?
आणि ते गावात त्यांचा निधी जास्त आहे ना,
हा, कामं केले, काय काय कामं केले?
त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहे. मंदिराचं काम असेल, गावातले रस्ते असतील, गटर लाईन असेल, लाईटीची कामं असतील, भरपूर कामं केलेली त्यांनी.
हे म्हणतात विक्रम पाचपुतेंची हवा आहे, वाटते का तुम्हाला आहे हवा?
आहे ना.
काय तुमचा काय अनुभव आहे काही कामाचा?
अनुभव सगळं गावच त्यांचं आहे न काय.
पलीकडे ना गाव
गाव त्यांचं आहे, ते त्यांचं आईचं गाव आहे, माय मावशीचं गाव आहे त्यांचं.
हा काय,
हा.
पण रंगतदार लढत आहे, चार तुल्यबळ उमेदवार आहे, टफ फाईट होईल का?
येणार तर विकीदादाच येणार, दुसरं कोण उमेदवार आहे?
हा,
विकीदादाच येणार निवडून.
एवढी का खात्री का वाटते तुम्हाला?
खात्री म्हणजे माणूसच तसा आहे होय.
कसा तुम तुमचं बोलणं होतं का त्यांच्याशी?
काम आहेत त्यांचे. हा मग.
होतं. प्रचारणूक लागली, कोणाची हवा आहे?
पाचपुते दादा, बीजेपी.
पक्ष कोणता आहे त्यांचा? त्यांच्या विरोधात तीन तुल्यबळ उमेदवार आहेत, माजी आमदार राहुल जगताप, अण्णा शेलार वंचित बहुजन आघाडीकडून आणि अनुराधा नागवडे.
हा,
हे उमेदवारांबाबत तुम्हाला काय वाटतंय? हे पण हे हे उमेदवार तुल्यबळ नाहीत का?
विकी दादा येतील ना. नाही, तुल्यबळ नाही, कशीच नाही.
मग विकी पाचपुतेंचं काय काम आहे?
तर
विक्रम पाच
दादांचं एवढा पस्तीस चाळीस वर्षाचं राजकारण आहे, काम आहे त्यांची, विकसित केलेली काम आहे,
पण वडिलांनी केलेल्या कामावर मुलांना निवडून देतील का लोक?
देतीलच ना, कारण का दादा आता वयामुळे दादांना ते काम करता येत नाही, शक्य तेवढं त्यांना राजकारण जमणार नाही. मग मुलांना शंभर टक्के निवडून देतील ना, जनतेचा बी विश्वास आहे दादांवरती, देतील ना निवडून.
तरुण जातील का त्यांच्यासोबत?
तरुण तर नव्वद टक्के शंभर टक्के जातील.
त्यांचा
विरोध पक्षातले बी यावं माझा अशी इच्छा आहे विकी दादांकडे.
संवाद आहे का त्यांचा?
एकदम जवळचा संवाद आहे, कधी निम्म्या रात्रीला फोन करा, विकी दादा पाचपुते कधीच फोन टाळत नाही. तर हा स्वतः वैयक्तिक अनुभव आहे. इतर पक्षातल्या तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे माझी, इकडे या विकी दादा पाचपुतेंकडे.
लिंपणगाव मध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधतोय. ते कोणासोबत जाणार आहेत? विक्रम पाचपुते, अनुराधा नागवडे, राहुल जगताप की अण्णा शेलार, कोणासोबत जाणार आहे याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतो. निवडणूक लागली माहितीये का?
मी नाही बोलू शकत.
का बरं? कर्मचारी तुम्ही?
नाही बोलणारच नाही.
बरं, हवा कोणाची ते नाही का सांगताय?
नाही सांगता येत, काहीच नाही.
तुमचं मत नाही विचारत मी.
नाही नाही, मत पण नाही, मला सांगताच येणार नाही काय.
सांगताच नाही. इथले का तुम्ही? निवडणूक लागली आता, कोणत्या उमेदवारांची चर्चा दिसते?
तसं काय नाही, अजून अभ्यासच केला नाही त्याच्यावर.
प्रचारात कोणाची आघाडी दिसते?
नाही, आम्ही नंतर अ, शेवटच्या दिवशी सांगू. आता आता तर काही सांगू शकत नाही.
का बरं असं एवढी का ताईट पेटी का निवडणूक?
आता त्यांचा अभ्यास चालतो म्हणले आपला बी अभ्यास करावा लागेल.
चार चार उमेदवार आहेत ना आता,
काय नाही
एकाच एक
थोडं राज म्हणजे आम्ही आमची शेती करता करता आमची नको झाली, त्यामुळे राजकारणातलं
झालं.
पण शेतीशी निगडीतच राजकारण आहे. आता कर्जमाफी देणार आहेत म्हणतायत.
काय आम्हाला काय पाहिजे? कापसाला भाव पाहिजे, ऊस वेळेवर गेले पाहिजेत, हमी भाव पाहिजे. आम्ही काय त्यांच्या पैशाला काय आम्ही हापापलेलं नाही. आमची योग्य किंमत आम्हाला मिळेल, बस झालं आम्हाला.
यो शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव भेटला पाहिजे.
हा, दुसरं काय राव,
तसं तसं पाहिलं तर अपक्षच यायला
असा कोणता उमेदवार आहे याच्यात?
कुणीच नाही तसे,
पाहिजे, पक्षाचे कोण नाही,
हा,
तसं कोणीच नाही.
कोणीच नाही,
अपक्षच पाहिजे.
अपक्षच पाहिजे.
आता मांडवगणला फोन लावला होता, तर ते चालले पाहुणे म्हणतात जे आपल्याला मतदान करेन त्याचाच ऊस तोडायचा आहे.
दोन दिवसात
हा काय
इथं कारखानदारी चालली आता सगळी.
नाही, पण असं कसं होईल? हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, असं नाही होणार.
नाही होत तसं चाललंय. आता पाहुणा म्हणून सांगत होता, माझा साडू आहे तिथं.
हा, कोणता कारखाना आहे तिकडे?
तेव्हा ते अं, हे आहे ना, कोणता ते?
आपलं अं, दोन सुगर अं, इकडं.
दोन
पण लिंपणगावमध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीपूर्वी नक्की वातावरण कसं आहे आणि या भागातील लोक कोणासोबत जाणार आहेत याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अं, हमी भाव पाहिजे, शेतीमालाला बाजारभाव नाही, आधी प्रश्न छेडणारा उमेदवार निवडून दिला पाहिजे असं यांचं मत येत आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव_मराठी.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.